नमस्कार. रिंकू राजगुरू हे नाव आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. रिंकू राजगुरू म्हणजेच आपली आर्ची. हिचा काही दिवसांपूर्वी एक चित्रपट आला होता सैराट. ज्या चित्रपटापासून तिने समाजामध्ये होणारा अन्याय, अत्याचार किंवा त्याचसोबत मागासवर्गीय लोकांवरती कसा अन्याय अत्याचार होतो या अनेक गोष्टींवरती प्रश्न विचार विचारण्याचा किंवा आवाज उठवण्याचं काम तिने केलं होतं. नागराज मंजुळे यांनी लिहिलेला तो मराठीतील सर्वात श्रेष्ठ असा चित्रपट मानला जातो. ज्या चित्रपटाने जवळपास पन्नास ते साठ कोटीच्या वरती इन्कम केली होती असं देखील बोललं जाते. हा एकमेव मराठी चित्रपट आहे ज्याने खूप मोठ्या प्रमाणात असं पैसे कमवलेले आहेत असं बोललं जातं. त्याच सैराट फेम आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरूने ज्याचा जयभीम जो आहे आता संपूर्ण जगामध्ये धुमाकूळ घालताना दिसत आहे. तर नेमकं झालंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, रिंकू राजगुरू म्हणजेच आर्चीच्या अनेक चित्रपट असे आहेत की ज्यामध्ये समाजा समाजावरती होणारे अन्याय अन्याय अत्याचार असतील किंवा मागासवर्गीय लोकांवरती होणारे अन्याय अत्याचार असतील याबद्दल प्रश्न विचारला जातो. असाच तिचा एक चित्रपट गेल्या काही दिवसांपूर्वी रिलीज झाला. तो चित्रपट म्हणजे हल्ला बोल. हल्ला बोल या चित्रपटामध्ये जे आहे नागपूरमधील वास्तव्य मांडण्यात आलेलं आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी नागपूरमध्ये ज्या आहे मागासवर्गीय महिलांवरती ज्या प्रकारे अन्याय अत्याचार करण्यात आलेला होता त्यावरती या चित्रपटामध्ये प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यामध्ये रिंकू राजगुरूची ॲक्टिंग तर सर्वात अप्रतिम आहे. तिची ॲक्टिंग पाहून अनेकांनी तिचं कौतुक केलं आहे तर फॅन बनलेले आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो, रिंकू राजगुरूने हल्ला बोल या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा त्यासोबत जय भीमचा नारा असेल या यांचं जे अप्रतिमपणे त्या ठिकाणी मांडणी तिने केलेली आहे. तिचा जो चित्रपट आहे त्यामध्ये अनेक गोष्टींना अनेक ठिकाणी ज्या प्रश्न विचारण्याचा, प्रश्न विठवण्याचा, आवाज उठविण्याचा काम केलेला आहे. त्यामुळे रिंकू राजगुरूचा जय भीम जो आहे संपूर्ण जगामध्ये पुन्हा एकदा धुमाकूळ घालताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती रिंका रिंकू राजगुरूचा तो चित्रपट म्हणजे हल्ला बोल या चित्रपटाच्या अनेक क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहे. त्यासोबत रिंकू राजगुरू ही जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात मानते हे देखील अनेक वेळी तिने तिच्या प्रसंगातून दाखवून दिले, तिच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. रिंकू राजगुरू ही मराठमोळी ॲक्टर असली तरी ती सर्वसामान्य कुटुंबातील आली आणि त्यानंतर नागराज मंजुळे यांनी ज्या तिला एका चित्रपटामध्ये संधी दिली तो चित्रपट म्हणजे सैराट. सैराटमध्ये तिने ज्या खूप अप्रतिम अशी ॲक्टिंग केलेली आहे. त्यामध्ये त्या चित्रपटामध्ये ज्या अनेक प्रश्न मांडण्यात आले त्या चित्रपटामध्ये दाखविण्यात आलं की गरिबांवरती कशा प्रकारे श्रीमंत लोक अन्याय अत्याचार करतात किंवा त्यांना संपविण्याचा कशा प्रकारे डायर डाव रचत असतात, अशा अनेक गोष्टींना अनेक ज्या काही घटना आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम सैराट या चित्रपटाने केलं आणि त्यानंतर आता हल्ला बोल या चित्रपटाने केलेलं आहे. त्यामुळे रिंकू राजगुरूच्या या ॲक्टिंगकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. आता येत्या काही काळामध्ये रिंकू राजगुरू पुन्हा एकदा अशा कुठल्या तरी चित्रपटात काम करते का ज्यामध्ये सामाजिक प्रश्नांना न्याय भेटवण्याचं काम करते का किंवा सामाजिक प्रश्न मांडण्याचं काम ती करते का काय याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.